नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुमचा परत एकदा सोबत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज आता उठलो मी आणि आता वाजले ना अकरा, ए सॉरी हां दहा वाजले ना, दहा दहा वाजले. तर मागाशी मला फोन आला होता, म्हणजे काल आम्ही बघला तसं ग्रुपवर रिझल्ट आला होता आमचा. आता आम्ही चालले रिझल्ट आणायला आणि तिथनं मला जायची मावशांची गाडी आणायला, म्हणजे जायची नेरूरला, बहुतेक नेरूरला का बेलापूरला मावशी बोलली. तर पहिले रिझल्ट आणीन नंतर नेरूर जाईन. तर आता टाईम झाले, तर आता जाऊ जातो तिथेशी आणि दाखवतो तुम्हाला रिझल्ट. आणि बघा नक्की पास झालो का नापास झालो. भाई दीप धाकधूक धाकधूक करी आता, पण बघू, दाखव दाखव तुम्हाला. तसा रिझल्ट बघले मी काल, पण आता आपण जाऊ तिथं प्रॉपर, म्हणजे तो या भेटेल काय बोलतात त्याला मार्कशीट, तिथं दाखवतो तुम्हाला. आणि चला जाऊ आता. गाईज कॉलेजवर आलेले आहे, बघू शकता तुम्ही. बघून दिसत नाही एकदम सामसूम आहे. आम्हाला त्यांना फोन लावून बघतो, बघू कुठे आहे ते. गाईज बघू शकता कॉलेजमध्ये चाललो आम्ही आणि हे आम्हाला टाकून चाललेलं भिकारी चाललंय, नॉन सेन्स. <laughs> रात काय आला विषय तुझा? किती गेटे लागले? एक लागले रातला. ठीक आहे चला आता जातो आहोत. गाईज बघू शकता आमचा रिझल्ट लागलेला आहे. माझा पहिलाच नंबर आहे भाई, माझ्या दहशत आहे फोन आमचा. काय बघू शकता एक किट लागलेली म्हणा, पण ठीक आहे ना, एक किट चालतं ना सीधे भाई.
मी ऑल क्लिअर आहे.
आता मी ऑल क्लिअर झालो, आम्ही सस्ती माणसं जरा. तर राज कुठे आला?
ह्यो इथे.
बघ शकता राज. हे कुठे भेटेल आपला राज शेठ? तुला किती तुला किती गेटे लागल्या?
पॉलिटिक्स गेलाय नाही, इकॉनॉमिक्सला गेलाय. एकच एकच गेले का?
एकच गेले.
सगळ्या दोन एकच एक गेले.
तुझं किती गेला संजो? ए तुझं किती गेलं?
नाही गेला.
तू पास झाला ना? हे हुशार आहे, हुशार आहे, एकदम हुशार आहे.
ऍडमिशन भेटेल ना? भेटेल. अरे आता डायरेक्ट पुढच्या परीक्षेला काम
हे पिरो बंद आहेत, आम्ही थोडंसं बॉट आहे, आपण थोडंसं बॉट आहे.
हा.
तू पिरो आहे, तू
मी ऑल क्लिअर
पुढच्या
पिरो आहे, तू पिरो आहे.
फर्स्ट सेकंड.
यो पण पिरो, यो पण नाही, यो पण बॉट आहे.
परीक्षा येते ना.
सिद्धे भाई तुला किती गेले? सिद्धे भाईचं पण एक गेले, मी नाच केले सिद्धे भाई. तर आता आम्हाला आहे ना रिझल्ट दिला नाही, का माहिती काय विषय झाला, पण आम्हाला रिझल्ट दिला नाही. आता आम्ही चाललो घरी, बघू शकतो सगळी पोरं बी ना आत्ताच चालले.
पर्सेंटेज नसतं आमच्या ह्याच्यात.
तो बॅग बी घेऊन असं कॉलेजला चालता, काय माहिती आता काय विषय. राज शेठ काय आता विषय, घरी जाणार का? ये
चाललो घरी, इथं आलो तो वाशीला.
हो बेलापूरला जायचे म्हणा, बाकी काय विषय नाही. चाललं गाडी घ्यायला.
पाच
गाईस तर आता आम्ही चाललो घरी, बघू शकतो मी. तो रात आधीच पलत झाला, पलत का रे?
राज चाललेला.
काय काय <laughs> रात चालले लवरला भेटायला. गाईस तर आता आम्ही चाललो घरी आणि मी चाललो मावशींच्या इथं, तिथून जायचं बेलापूरला गाडी घ्यायला. तर दाखव तुम्हाला पुढचा. ओके आता टोपी पी घालून मस्त की चाललेलं आहे जय भाई घरी. ओके का गाईस? तर मगाशी धुतो बितून आलो आणि जेवलो बिवलो मगाशी येऊन आता मावशीचा तयारी करतात. आता तयारी बियारी झाली का जाऊ आणि दाखव तुम्हाला गाडी कुठली घेतली ती पण, तर जाऊन बघा डायरेक्ट.
गाईस तर आता आम्ही गाडी घ्यायला आलो नवीन. तर मावशीच आली नाही, मामा नव्या आणि मी आणि मामाचं दोन मित्र ते आले. काय नव्या नव्या काही नव्हतं. गाईस तर आता गाडीचं कागद विगदपत्र सगळं झाला. आता मामा सगळं जरा गाडी बिडी चेक करता, म्हणजे सिस्टम विस्टम समजवतात ते. आपल्याला काय भाई सगळं माहिती आहे बोललो, आपल्याला काय टेन्शन नाही काय शिकवायची, आपण दुसरं शिकू शकते हो. <laughs> आता बघू मावशीचा आतमध्ये बसल्या, सिस्टम समजत लावले आणि मग झाला काम, घेतो डिलेवरी.
नाही नाही तुझा नाही, बांधायला ना.
सर ते डिपेंड आहे तुमचा नंबर कोणता असेल काय असेल त्याच्यावरती.
तू कोणता?
ठीक आहे, त्याची रिसिप्ट पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअप.
हा तसं नाही, डायरेक्ट वरतून सोडा. दोन.
गाईस तर आता आम्ही गाडी बिडी डिलिव्हरी घेतली. आता आम्ही चाललो नवे मामा मासा सगळी मस्त पैकी जातो आता ते.
हा, त्यांना मग सांगा फक्त चार वाजता या आपण.
बघू नको बघू नको इकडं नाटक नको करू.
काय काय झालं?
तर टाकून देऊ तुला इथनच, तुला इथनं टाकून देऊ.
ए शूटिंग शूटिंग करीला तुझा.
शूटिंग कसा करीन?
काय ए बोल बोल, काय बोलतो बोल. भैया ए भैया हिंदी बोलतोय. शे बोल आता हिंदी बोल.
चिंपॅन्झी.
काय आवाज बी नाही ना एवढे असते बोलते.
सरप्राईज.
गाईस तर गाडी मगाशीच घेऊन आलो. आता खाली पूजन चालू आहे, बघू शकतो तुम्ही. सगळे आले आणि मामा मस्त नाना नसा मामांचं पूजन चालू आहे इथं गाडीचं.
पाणी टाकलं पण पाणी टाकत दूध टाकला होता. पाणी टाकला, दूध टाकला होता.
जय देव पाहता तुझा ऐसे नाही, चारी समलोपतून बोले काही. साई विया दाता पडलो प्रभावी, ते तो भक्ता लागे पावे बोलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवर तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न. कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सीताकांत स्मरण जय जय राम
मनापासून देवाची प्रार्थना करायची, काय थोडीफार सेवा करली सगळी मान्य करून घ्या. काय कमी जास्त असेल तर मंत्र सुद्धा सगळं मान्य करून घ्यायचं. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चना, पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं त्वेश्वरं यत् पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. अपराध सहस्राणि क्रियन्ते अन्यमयः दास्वयमित मामत्वां क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर. करचनकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेव तारे. मोरया मोरया मी बाळ तारे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू बाल कोटी.
तुझी सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
सर्व फुलं गाडीवरती पाहिजे. सर्व तो करी भद्रकाली.
गाईज पार्सत काय गाईज आता गपरात काय गाईज, आता पूजा विजन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
हॅलो आहे.
आता आम्ही टाइमपास गाडीन एसीच्या हवा खाईत बसले.
टाइमपास नाही, आता टाइमच झालाय.
गँग आहे नुसती भनकस करताना मायवाडे तरी पण बस ते बघ बघ काय बोल.
आज स्वतःच भंकास करतात. तू भंकस करतो अशी बोलते. ही ही ही.
ए आता घरी पण जायचे टाइम झाले. किती वाजले?
अरे का गाडी घेऊन जाशील का आमची?
सहा वाजायला लागले. मग ही गाडी घेऊन जाईन आता मी.
मग जा. अरे किती मिनिट झालं बघ.
नाही जा हॉटेलला. गाईस तर आता घरी जायला निघलो मी न मी पेढ न्यायचो इसरलो म्हणून मावशीचा पेढ द्यासाठी आता. आता इथं हायवेला थांबले, ती येतील मावशीचा म्हणजे ते घरीच चालले ना दापोला, तर ती जाताना देऊन जाते. तर इथं थांबले हायवेला. आवाज येतो का नाही मला माहिती नाही, लय आवाज येते गाड्यांचा. हायवेला थांबले नाही मध्ये मध्ये म्हणजे करला. गाईस तर मगाशीच घरी आलो आणि बस आजचा ब्लॉग एवढाच होता. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.